धुळीने नागरिक त्रस्त, दहिवडी कारखेल रस्त्याच्या कामावर नाराजी. दहिवडी ते कारखेल या मार्गाचे रुंदीकरणाचे काम सोनाई कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून सुरू आहे. मार्डी, माळी वस्ती आणि राणंद परिसरात जुना रस्ता उकरून नवीन रुंदीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू असून रस्त्यावर मुरूम आणि खडे टाकून लेव्हल करण्याचे काम सुरू आहे. मात्र या कामादरम्यान ठेकेदार कंपनीकडून रस्त्यावर पाणी मारण्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने परिसरात प्रचंड धुळीचे साम्राज्य पसरले आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या वाहनांच्या वर्दळीमुळे धुळीचा त्रास अधिकच वाढला असून दुकानांमधील वस्तूंवर आणि नागरिकांच्या घरांमध्ये धूळ साचत आहे. या अस्वच्छतेमुळे नागरिक आणि व्यावसायिक संतप्त झाले आहेत. माळीवस्ती, मार्डी आणि राणंद येथील ग्रामस्थांनी तातडीने रस्त्यावर पाणी मारण्याची व्यवस्था करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला आहे. स्थानिक प्रशासनाने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने या बाबीची दखल घेऊन तातडीने उपाययोजना कराव्यात, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.